नमस्कार. आज
हो भैया,
फलटणच्या अठ्ठेचाळीस सालपासूनच्या आणि सातारा जिल्ह्याच्या दोन्ही
हां, हे हे करा बोल.
रामराजे नाईक बोलत आहेत.
एकंदरीत जी काही प्रतिमा प्रशासनात होती, संबंध राज्यात होती, ती एकेकाळी या जिल्ह्यात कुठल्याही खात्याची जरी अधिकारी बदली करण्यासाठी हपापलेले होते. जे कोण अधिकारी या जिल्ह्यात काम करत होते, हे I C S केडरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर दोन तीन लोक मलाच माहिती आहेत की ते लांब चीफ सेक्रेटरी सेक्रेटरीपर्यंत गेलेले आहेत. अशी ही प्रशासनाची अनुभव सिद्ध करण्याची भूमी होती. फलटणचं राजकारण जर बघितलं तर या गोष्टीशी मला काही त्याचा संबंध जोडायचा नाही. आणि एकंदरीत हे प्रकरण असं दिसतंय की फलटणची बदनामी जरूर झालेली आहे. कोणामुळे झाली आहे, कशामुळे झाली आहे, एस पी साहेबांचं मी स्टेटमेंट ऐकलं, काही जणांची स्टेटमेंट ऐकली की हे कदाचित प्रशासनाअंतर्गत काही असेल, कदाचित कोणाचे दबाव असतील. या सगळ्या गोष्टी आज ना उद्या नवीन टेक्नॉलॉजीने जे इन्व्हेस्टिगेशन चालतं, उदाहरणार्थ सी डी आर हा जो भाग आहे की त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे. त्या सी डी आरमध्ये जर तपास केला तर हे सगळंच निघणार. पण मी काय त्याच्यावर भाष्य करू शकत नाही, करायची इच्छाही नाही. विशेष करून देवेंद्र फडणवीसांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास असल्यामुळे पुढे काय होतं आहे, इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जातं आहे, कोणाच्या सांगण्यावरनं दाबला जात आहे की नाही, याच्यावर योग्य वेळेस मी माझ्या सर्व प्रतिक्रिया देणार आहे. परंतु भाऊबीजेनंतर एका दिवसातच झालेला हा प्रकार, संबंध जिल्ह्याची बदनामी करणारा हा प्रकार, जे कोण जबाबदार असतील ते प्रशासनातले अधिकारी किंवा अन्य लोकप्रतिनिधी यांचा अत्यंत तीव्र भावनेने मी धिक्कार करतो.
की कशासाठी आपण नोकऱ्या करतो, लोकप्रतिनिधी होतो, याची अत्यंत घाणेरडी उदाहरणं यांनी तरुण पिढीसमोर ठेवलेली आहेत. त्यामुळे जास्त बोलून मी आपला काही वेळ घेणार नाही. अत्यंत थोड्या वेळात आपण सर्वजण आलात. या दुःखद प्रसंगात जी भगिनी, जी मुलगी, जी कन्या, त्यांच्या कुटुंबाला जर मला भेटता आलं असतं तर मला जास्त बरं वाटलं असतं. आणि माझ्या कानावर एक त्यांचे शब्द आले की इथं आम्हाला ओळखणारे कोणच नाहीत, कोण आमच्या बाजूने उभं राहील वगैरे वगैरे. परंतु फलटणची प्र प्रति प्रतिमा अशी नाही आहे. अन्यायाच्या विरुद्ध मी जो लोक संदर्भ घेतला फलटणचा, त्याच्यात ही घटना घडल्यानंतर मी बाहेर गेलो होतो. तीन साडेतीन चार वाजता इथं आलो, तेव्हापासून मी जे काही ऐकतोय बघतोय, लोकांच्या प्रतिक्रिया या अत्यंत तीव्र आहेत आणि या लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया योग्य पातळीवर त्याची नोंद घेतली जाईल. कदाचित आम्हाला आशा आहे अजून की फलटणची जे कोण राजकारणात येणार आहेत त्यांनी आपल्या फलटणची बदनामी होऊ नये इतकं जरी बघितलं तरी बरंचसं मिळेल. आपण आल्याबद्दल आभार, धन्यवाद.